पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भारताने पाकिस्तानसोबत जे मैत्रीपूर्ण करार होते अनेक गोष्टींचे, ते करार तोडले आहेत आणि यामध्ये Indus Water Treaty म्हणजे सिंधू जल करार, ज्या करारानुसार सिंधू नदीतील पाणी पाकिस्तानच्या भागात जात होतं ते पाणी आता जाणार नाही, पाणी भारताच्याच हद्दीमध्ये रोखलं जाईल आणि हा एक चांगला निर्णय घेतला आहे. पाकिस्तानातील जनतेला, पाकिस्तानातील लोकांना कळालं पाहिजे की आपल्या देशामुळे शेजारच्या देशाला किती त्रास होत आहे आणि त्यांना पाण्यासाठी ज्या वेळेस वनवन भटकायला लागेल त्यावेळेस त्यांना जाणीव होईल की भारतासोबत जे आपण हे कुरघोड्या करतो अधूनमधून आतंकवादी हल्ले करून, ते आपण केले नाही पाहिजे, ते आपण थांबवलं पाहिजे. त्याचप्रमाणे भारतामध्ये राहत असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांचा वेळ दिला आहे भारत देश सोडून जाण्यासाठी आणि हा पण एक चांगला निर्णय आहे. तुमच्या देशामुळे येथील नागरिकांचे जीव जात आहे आणि तुम्ही ह्या देशामध्ये येऊन चार पैसे कमवणार असतील तर तुम्हाला आताच्या आता हा देश सोडावे लागेल. त्यांची हकलपट्टीच झाली पाहिजे. जे पाकिस्तानी गायक, सिंगर वगैरे असतील किंवा इतर कामासाठी जे पाकिस्तानी लोक भारतात आले आहेत. भारत सरकारने हे योग्य निर्णय घेतले आहे. दोन्ही निर्णय काय वाटतं तुम्हाला, योग्य केलंय की अयोग्य केलं आहे इंडियन गव्हर्नमेंटनी? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.